चला आपल्याला बनवायची Tondlichi bhaji. आपण डब्यासाठी पण देऊ शकतो Tondlichi bhaji. आणि मस्त आपली Tondlichi bhaji तयार झालेली बघा. त्यासाठी मी अडीचशे ग्रॅम तोंडली घेतलेली मस्त आणि ती स्वच्छ धुवून घेतलेली. आणि आता आपल्याला त्याचे मागचे आणि पुढचे देठ काढून टाकायचे आणि आपले उभे काप करते मी आता. आपण गोल गोल पण कापू शकतो, पण मी उभे कापलेले आहे. सगळी तोंडली कापून झालेली आहे. आता मी कांदा बारीक करून घेते ब्लेंडरमधून, टोमॅटो पण करून घेते. आता कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला मस्त तोंडली फ्राय करून घ्यायची मस्त तेलामध्ये. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून थोड्या वेळ तोंडली मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. खूप छान लागते, टेस्ट मस्त येते भाजीला. आणि बघा मस्त आता आपल्याला एका ताटात काढून घ्यायची तोंडली सगळी. आणि त्याच कढईमध्ये तेल टाकायचं आहे आपल्याला. राई जिरं टाकलेलं आहे मी आणि बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे. सगळं परतून घ्यायचं आपल्याला, लसूण मस्त होऊ द्यायचा आहे थोड्या वेळ. आणि कांदा टाकलेला आहे आता, तो पण छान परतून घ्यायचा आपल्याला गोल्डन कलर येऊपर्यंत, त्याचा कच्चेपणा दूर होतो मग. आणि डब्यासाठी पण चांगली ही भाजी आपल्याला सकाळी करायला आणि पटकन तयार होते. आणि बघा इकडे मी टोमॅटो पण टाकलेले आहे, ते पण सगळे मिक्स करून घ्यायचं आपल्याला, कांदा टोमॅटो. आता आपल्याला मसाले टाकायचे आहे बघा. मी धणे पावडर टाकलेली, लाल तिखट, हळद टाकलेली आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे परत आपल्याला. आणि झाकण ठेवून थोड्या वेळ होऊ द्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, म्हणजे मसाला चांगला तयार होईल आपला, खाली लागणार नाही. आता आपल्याला तोंडली टाकायची फ्राय केलेली मस्त.
सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मसाला, तोंडली. वरून थोडी कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं परत पाणी टाकलेलं आहे मी, म्हणजे थोडं कच्ची राहिली असेल तोंडली तर छान शिजल्या जाईल आपलं. आणि झाकण लावून आपल्याला छान शिजू द्यायची आपल्याला तोंडली. आणि बघा छान तयार झाली आहे आपली Tondlichi bhaji. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. तयार आहे आपली Tondlichi bhaji. आता एका ताटात काढून घ्यायची आपल्याला मस्त. आपण भाकरीबरोबर मस्त खाऊ शकतो Tondlichi bhaji, भाकर, पोळी. आणि एकदम टेस्टी तयार झालेली बघा आपली Tondlichi bhaji.